जय भवानी. धन्यवाद. ऋषी अगस्त्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर च्या वतीने आज या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याचे आयोजन या ठिकाणी सेक्रेटरी सभागृहामध्ये करण्यात आलेले आहे. या निमित्ताने उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया, स्वागत करूया. मित्रांनो, शासनाच्या निर्देशाप्रमाणे आणि आपल्या खात्याचे सन्माननीय मंत्री महोदय आदरणीय ॲडव्होकेट मंगल प्रभात लोढा साहेब, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील चारशे एकोणीस शासकीय I T आयमध्ये आणि पाचशे अठ्ठ्याऐंशी खाजगी I T आयमध्ये आजचा हा राज्याभिषेक सोहळा साजरा होतो आहे. हा अतिशय आनंदाचा आणि गौरवाचा गौरवाचा क्षण आपल्या सर्वांसाठी आहे. त्याबद्दल आपण शासनाचे आणि आपल्या विभागाचा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन स्वागत करूया. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांची संख्या आहे एक लाख पंचावन्न हजार सातशे बत्तीस इतके विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये I T आयमध्ये प्रशिक्षण घेतात वेगवेगळ्या ट्रेडचे. आणि या संपूर्ण I T आयमध्ये होत असलेल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आताच आपण पाहिलेलं आहे, व्हिडिओद्वारे झालेलं आहे. या राज्यस्तरावरील कार्यक्रमाचं नियोजन आपल्या संस्थेमध्ये करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक पंच परिवर्तन या अंतर्गत पाच विषयावरती व्याख्यान आयोजित केलेले आहेत. दोन व्याख्यानं आपल्या संस्थेत होणार आहे आपल्यासाठी. एक व्याख्यान होणार आहे नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार, या ठिकाणी उल्लेख आहे नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार. या विषयावरचं व्याख्यान आदरणीय अजित पांडे सर हे समाजसेवक आहेत, हे आपल्याला गायडन्स करणार आहे. हा विषय घेण्याचं कारण म्हणजे आपली जी भारताची लोकशाही आहे ही लोकशाही सशक्त ठेवण्यासाठी कायद्याचं ज्ञान प्रत्येकाला असलं पाहिजे. मताधिकाराचा वापर कसा करावा, सार्वजनिक मालमत्तेची काळजी आपण कशी घेतली पाहिजे आणि आपलं सभ्य वर्तन नागरिक म्हणून कसं असलं पाहिजे, या अनुषंगाने आदरणीय पांडे साहेब आपल्याशी बोलणार आहे. यानंतर दुसरे वक्ते जे आहे ते आहे आदरणीय आशिष मुंदडा सर, हे आपल्याशी संवाद साधणार आहे कुटुंब प्रबोधन या विषयावर. आपण लहानाचं मोठं होतो गावामध्ये, आपल्या घरी राहतो, आपल्यासोबत आई वडील आजोबा काका काकू सगळे. आपण आपल्या घरी कसं वर्तन ठेवलं पाहिजे, सेवेचं व्रत कसं आहे, त्याचं काय महत्त्व आहे समजून घेण्याचं. आणि कुटुंब म्हणजे काय? कुटुंब म्हणजे सुसंवाद, संस्कार आणि मूल्य शिक्षण याचं कुटुंबामध्ये असणारा एकोपा आणि सकारात्मक वातावरण, त्यामध्ये आपण मोठे होत असतो. आणि त्या कुटुंबाचं महत्त्व काय आहे यासंबंधी आपल्याला आशिष मुंदडा सर आपल्याशी बोलणार आहे. त्यासोबतच आपण पर्यावरण कसं राखलं पाहिजे, कालच पर्यावरण दिन साजरा झाला सर, जागतिक पर्यावरण दिन. आणि मला आनंद वाटतो की आमची जी संस्था आहे ती हिरवीगार संस्था आहे. शहरामध्ये इतकी हिरवी संस्था तुम्हाला कुठे भेटणार नाही. त्यामुळे शहरातले अनेक श्रीमंत लोक सकाळी इथे फिरायला येतात, फ्रीमध्ये ऑक्सिजन घेऊन जातात, तो भाग वेगळा. हे सगळे झाडं जे आहेत आमचे सगळ्या विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत. गेल्या साठ पंच्याहत्तर वर्षामध्ये हे झाडं मोठे झालेले आहेत आणि याचा आनंद आणि आस्वाद, लाभ सर्व विद्यार्थी नागरिक घेत आहेत. आणि म्हणून अशा या चांगल्या दिवशी आजचा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेकांचा दिवस आहे, वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज दिवस आहे. सहा जून चौऱ्याहत्तर रोजी किल्ले रायगडावरती हा दिवस साजरा झाला होता आणि शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मुघल राजवटीमधून आपण स्वतंत्र झालो होतो, स्वातंत्र्याची ती घोषणा होती आणि म्हणून संपूर्ण जगामध्ये या सोहळ्यामुळे शिवाजी महाराजांना छत्रपती म्हणून गौरवण्यात आले होते. हा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे तीनशे एक्कावन्नवा राज्याभिषेक दिवस. जोरदार टाळ्या उद्यासाठी. या दिवशी छत्रपती शिवरायांनी आपल्या वंदनीय राजमाता जिजाऊंच्या आशीर्वाद महालातून सगळ्या महालाची पाहणी केली, सर्वांची चर्चा केली. सकाळी मंत्रोच्चार आणि संस्कारासोबत स्नान करून कुलदैवत दैवताला स्मरून या कार्यक्रमाला सुरुवात झाली होती रायगडावरती. शिवाजी महाराजांनी त्यावेळेस शुभ्र वस्त्र परिधान केले होते, गळ्यात फुलांच्या माळा होत्या. राज्याभिषेकात राजाचा अभिषेक, डोक्यावर छत्र धरणे हे दोन प्रमुख विधी होते. सोन्याने मढवलेल्या मंचावर वंदनीय महाराज बसले होते आणि दुसऱ्या मंचावर बाजूला राणी सोयराबाई बसल्या होत्या आणि बाजूला बाल संभाजीराजे बसले होते. अष्टप्रधान मंडळातील आठही प्रधानाने गंगेसारख्या विविध नद्यांतून आणलेलं पाणी जल जलकुंभ घेऊन उभे होते आणि मंत्रोच्चाराच्या वातावरणामध्ये गागा भट्टांच्या उपस्थितीमध्ये शिवाजी महाराजांवरती अभिषेक करण्यात आला. वाद्य वाजवली गेली, सुवासिनींनी पंचारती ओवाळली आणि यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले.
अलंकार, गळ्यात फुलांच्या माळा, एक राजमुकुट त्यांना घालण्यात आला. ढाल, तलवार आणि धनुष्यबाणाची पूजा करून शिवराज्य अभिषेकाचा सोहळा त्या काळात रायगडावरच्या लोकांनी अनुभवला. आणि म्हणून मित्रांनो, हा जो सोहळा आपल्या सर्व युवा पिढींना माहीत झाला पाहिजे. आपण अलीकडच्या काळात शिकत असताना इतिहासाकडे आपल्याला कुठं दुर्लक्ष होते असं दिसते आहे. अनेकांना शिवाजी महाराजांचं नाव माहीत नसते, रायगड कुठं हे माहीत नसते. आणि म्हणून या तरुण पिढी पिढींना शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत झाला पाहिजे. त्यांनी काय संस्कार दिले, ते कसे जगले, हे ज्ञान देण्यासाठी हा कार्यक्रम आहे. सर, मला सांगायला आनंद वाटतो, दोन हजार चोवीसमध्ये या राज्याभिषेक सोहळ्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली होती. हे वर्ष तीनशे एकावन्न वर्ष आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये आपल्या डिपार्टमेंटनी मंगलप्रभात लोढा साहेबांनी सुचवल्याप्रमाणे त्यांनी एक आदेश काढला होता आणि त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे किल्ले आहेत, जेवढे किल्ले आहेत वेगवेगळ्या राजांनी बांधलेले, त्या सर्व किल्ल्यांची साफसफाई I T आयच्या विद्यार्थ्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. तो सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी जगपुरा गेटचा किल्ला पूर्ण स्वच्छ करून घेतला होता. म्युन्सिपाल्टी लोक पाहायला लागले, इतका स्वच्छ कसा झाला. त्यामुळे हे विद्यार्थी आमचे फार कामाची मुलं आहेत आणि म्हणून किल्ले सफाई अभियान आमच्या विद्यार्थ्यांनी राबवलेलं आहे.